Geo Marathi, ते धडक ते धडक.
आमदार अनिल भाऊंना अभिवादन करण्यासाठी विट्यात मोठा जनसमुदाय लोटलाय. अनिल भाऊंच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विट्यात लोक पुन्हा भावूक झालेत. स्वर्गीय अनिल भाऊंना अभिवादन करण्यासाठी मतदारसंघातून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित राहिलेत. यावेळी परिसरातील दिग्गजांनी भावना व्यक्त करत अनिल भाऊंना अभिवादन केलंय.
शोधून शिनला जीवा तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहारी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कोणी तरी दावल का?
आत्ता प्रत्येक क्षणाक्षणाला भावांची आठवण येत असते. आत्ता ज्यावेळा आत्ता जिल्हा परिषद इलेक्शन असताना, निवडणुका चालू असताना प्रत्येक क्षणाक्षणाला भावांची आठवण येत असते आणि प्रत्येक वेळा असं वाटतं की आत्ता भाव असायला हवे होते, आत्ता भाव असायला हवे होते.
वाट पंढरीची आनंद मनाला देई, वाट पंढरीची आनंद मनाला देई. टाळ मृदुंग हर्षती नाम तुझे घेता हरी, टाळ मृदुंग हर्षती नाम तुझे घेता हरी. चंद्रभागे संगे मन, चंद्रभागे संगे मन वाहू लागल, रूप पाहुनी साजीर याड लागल. देवा तुझ्या नावाचर याड लागल, विठू तुझ्या नावाच याड लागल, विठ्ठलाच्या नावाच याड लागल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
टेंभू योजनेचे जनक, शेतकऱ्यांच्या हृदय सिंहासनावर राज्य करणारे खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दिवंगत आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना जाऊन आज 2 वर्षे लोटली. लोकसेवेसाठी सदैव तत्पर राहून मतदारसंघाच्या विकासासाठी अहोरात्र झटणारा लढवय्या नेता लोकांसाठी आयुष्य समर्पित करून निघून गेला. याच नेत्याला अभिवादन करण्यासाठी आज 31 जानेवारी रोजी जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. अनिल भाऊंच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विट्यात लोक पुन्हा भावूक झाले. स्वर्गीय अनिल भाऊंना अभिवादन करण्यासाठी मतदारसंघातून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित राहिले. यावेळी आमदार सुहास बाबर आणि उपनगराध्यक्ष अमोल बाबर यांची भेट घेऊन परिसरातील नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. एकूणच आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त तालुक्यातील वातावरण पुन्हा एकदा अनिल भाऊंच्या आठवणीत भावूक झाल्याचे पाहायला मिळाले.